महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहरातील गणपती गल्ली भागात मोलकरणीचं काम करणाऱ्या एका महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी नांदेड येथील मोहन किनगावकर या नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुना जालना भागातील संजय नगर येथील एक 35 वर्षीय गणपती गल्ली भागात सुरेश जोशी या व्यक्तीकडे गेल्या 4 वर्षांपासून घरकाम करायची. काम करत असताना जोशी यांचा नांदेड येथील नातेवाईक मोहन वसंत किनगावकर हा जोशींकडे ये जा करायचा, ज्यातून सदरील मोलकरीण आणि मोहनची ओळख होऊन ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले आणि यातूनच पीडित महिला गर्भवती राहिली. दरम्यान या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात नराधम मोहन किनगावकर विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सर, काय घटना आहे?
काल दिनांक 8/4/2025 रोजी संजय नगर येथील एक 35 वर्षाची महिला धुनी भांडी करणारी ती आमच्या पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की ती 4 वर्षापासून सुरेश जोशी नावाच्या गणपती गल्ली येथील राहणाऱ्या व्यक्तीकडे धुणे भांडे करण्याचं काम करते. त्यांचा जे नातेवाईक आहे त्यांच्याकडं येणारे नातेवाईक, त्याच्यात मोहन वसंत किनगावकर नावाचा एक नातेवाईक आहे आणि त्या नातेवाईकाने येणं जाणं असल्याने त्यांची ओळख झाली आणि त्या ओळखीतून हिच्यावरती अनैतिक समागम केलेला आहे आणि सदर प्रकरणी ती 2.5 महिन्याची गरोदर आहे अशी तक्रार सांगितल्याने सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास आमचे सहकारी अधिकारी PSI Shri Nagare साहेब करत आहेत. सदर गुन्ह्यातला जो आरोपी आहे हा मूळचा नांदेडचा राहणार आहे, मोहन वसंतराव किनगावकर, आणि त्यांना आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. फिर्यादीची वैद्यकीय तपासणी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यानंतर काय निष्कर्ष येईल ते पुढच्या तपास सुरू आहे.
सर, त्याच्यावर 2 गुन्हे दाखल झाले असं काही आज म्हणजे पहिले
नाही, एकूण या 5-7 दिवसामध्ये आमच्याकडं 3 असल्या घटना घडलेल्या आहेत आणि गुन्हे दाखल आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.